हाय फ्रेंड, चला तर तुमचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आताशी चमकलेली 2-4 दिवसामधून.
हा, आम्हाला वेळ भेटत नाही त्याच्यामुळं.
वेळ भेटत नाही, खूप काम चालू आहे ना.
मग काम चालू असतं माझ्या माग.
4-4 5-5 वजे गवताचे आणायला लागतात त्या मशीनला, जनावरांना, त्याच्यामुळे खूप काम असतं आहे ना.
हा.
तर फ्रेंड्स, आता बाप्पासाठी मस्तपैकी प्रसाद बनवायचे चालले. मी चाललो होतो आता मोदक पेढे आणायला, पण आता सुरेखा म्हणली मी घरीच बनवते मस्तपैकी. मला प्रसाद बनवून घेऊ आपण. आणि आरतीची तयारी केलेली मी आता दुर्वा वगैरे व्यवस्थित करून ठेवल्या, हार वगैरे आणून ठेवलेला आहे, धूप वगैरे लावलेली, अगरबत्ती लावलेली.
आणि ना
तर मागच्या वर्षी साडू वगैरे इथं होते, त्याच्यामुळे ते आपल्याकडे आरतीला यायचे, आम्ही त्यांच्याकडे आरतीला जायचो.
हा ना, तेव्हा लय मजा यायची, तेव्हा लय मजा यायची, आम्ही त्यांच्या आरतीला जायचो, ती आमच्या आरतीला यायची. ह्या वर्षी काहीच नाही असं झालं. आता फक्त आमच्या आम्हीच आरती करतो आणि बोलवले पाहुणे रावळे येतात जातात.
हो
पण बहीण ती बहीण असते, बहीण जवळ असले तर फिलिंग वेगळंच असतं.
हो ना.
पण काय आता.
आणि आम्ही मस्तपैकी संगीत खुर्ची पण खेळलो होतो. 2-4 वर्ष मस्त आपण खेळ खेळले आहे ना.
हा, या वर्षी खेळायचं
संगीत खुर्ची खेळलो, डान्स केला, पुन्हा दांडिया वगैरे.
या वर्षी खेळायचं काय सर?
यावर्षी काय खेळणार आहे आपण?
पिलो the game.
पिलोचा गेम खेळू.
कधी?
सकाळी मी कामावर गेलो, तुम्हीच खेळत बसा ना मग.
हा, सकाळी पोरं शाळेत जात्या आहे का बे?
अरे मग आता आपल्याला जेवण वगैरे झाल्यावरच खेळायला लागेल ना तो गेम.
पोरं सकाळी शाळेत जात्या, दिवसभर नाही.
तर आता पूजाचं पण चाललेलं आहे आमचं, सत्यनारायणाची पूजा आता बघू कधी करायची ठरलंय.
अजून ठरवायची
सगळ्या पाहुण्यांना इन्व्हाइट केलेलं आहे पूजेसाठी, पण आता डेट ठरवायला लागेल आहे ना, वार ठरवायला लागेल.
जे
सुट्टीचा वार असला मग भारी होईल आहे का नाही.
सुट्टी जवळ ठरवा.
तर मस्त छान पैकी कसं. आणि चहाला तर कधी सोडणार नाही, चहा तर बरं हेच आहे, चहा तर डेली लागतो आहे ना. खूप छान प्रसाद झालेला आहे. आणि आता बाप्पाच्या आरती 7ला सुरू करायची. मुलींना उरका, आज संगीत खुर्ची खेळायची आपल्याला, संगीत खुर्च्या.
पुढच्या आहे, पुढच्या आहे.
तर आता बाप्पाची चालली इकडं आरतीची तयारी. इकडं प्रसाद वगैरे रेडी झाला. इकडं आलाय बाप्पासाठी प्रसाद. दुर्वा मी फ्रेश आणतो दोन्ही टाईम, त्यानंतर हार पण फ्रेश आणतो बाप्पासाठी एकदम.
या वर्षी दुर्वा चांगल्या भेटू राहिल्या, मागच्या वर्षी दररोज भेटत नव्हत्या आहे ना.
यावर्षी पाऊस चांगला झाला, त्याच्यामुळे मग दुर्वा भेटू राहिला चांगला.
मागच्या वर्षी दररोज भेटत नव्हत्या ना.
यावर्षी चांगला दुर्वा भेटता फ्रेश एकदम. बाप्पाच फ्रेश आहे म्हणल्यानंतर काय.
साईडला बाबा. हा तूच घे, पण साईडला थोडं.
दादू आणि सुरेखा करते आता आरतीची तयारी बाप्पांच्या.
समय लाव, समय लाव मग.
कुठे गेली?
आज तर आताच आली सपना आणि अचानकच आली, डायरेक्ट सरप्राईज.
माझ्या गेला कामाला. आणि बारगावला ठेवून आलो शिवाय.
आणि बारगावला ठेवून आली शिवाय. म्हणलं थांबन एक दोन दिवस मुक्कामाला.
थांबणार आहे पुढच्या वेळेस आले का मग
पुढच्या वेळेस नाही, मग पूजाला रविवारीच यावं लागत.
येऊ.
आणि आमच्या पप्पाचा काढलाय दात.
मी नाही येणार बाई, मी आता माझे दात दुखत हो.
हा.
तुझ्या इथे येतील मोठ्या गाडीत.
हा, मग तसं करा.
पूजा आपली कडे ठेवायची सोमवारी.
तुमची त्यांच्या मनावर आहे.
आता त्यांच्या मनावर आहे, आपलं काय मनावर आहे.
उद्या पण चालते का ठेवलं?
कधी चालत
शनिवार आहे ना उद्या,
चालत.
कधी पण चालत.
चालत असेल.
मग उद्या आपली कडे ठेवायची, परवा तुमची नाही का?
ठरव.
सत्यनारायण.
परवाच आहे रविवार.
परवा रविवार आहे आणि ना मंगळवारी विसर्जन आहे.
बाई एवढं लवकर रविवार.
विसर्जना दिवशी बी पूजा ठेवली तरी चालती, पण बामण नाही भेटत त्या दिवशी.
ब्राह्मण भेटला आहे ना.
हा का?
म्हणून आम्ही आधी ठेवू राहिलो. त्याच्यात बी आम्हाला रात्री सांगून आले रविवारीच करायची. मग आता आमचं फिक्स झालं रविवारचं. आणि हे मॅडमले भामती, पण भामतीच आहे तू.
मला बसने यायचं होता विचार खोटं वाटलं तर.
हा ना, पुण्याला असेल गावनी आली असती सकाळी.
हा हे भार्गव घेऊन भार्गवला घेऊन बसने विचारणार होते, पण नंतर मग आका काय म्हणली,
आणू तो बाबा चहा उकळला का? आण बरं गाळून स्वत मावशीला टाकी ते.
तू ना तू आजाला घेऊन जाय म्हणजे मोबाईल टाकून ये, नंतर 2-3 दिवसात मोबाईल घेऊन ये. म्हणजे भार्गवला परत ठेवूनच यायचं होतं.
हा
पण तो आज आज काम गेला आणि पप्पा दुकान आज बंद होतं, मग पप्पा म्हणजे जायचं का.
हा,
आमचं अचानक ठरलं, आमचं काय असं फिक्स नव्हतं,
मी टाकी तू पप्पा बाबा चहा आण.
आमचं फिक्स नव्हतं काय असं आम्हाला यायचं आज अचानक ठरलं.
हा ना,
मग म्हणलं आता मोबाईल टाकून होईल.
बरं झालं गणपती पाहिलं तरी आले. पप्पा रविवारी नसतं आलं.
आम्ही येऊ वाटलंच तर.
कसं वाटलं मग आमच्या गणपतीचं डेकोरेशन?
लय भारी वाटलं बाई, लयच भारी डेकोरेशन केलं.
एकच नंबर.
अनुची आयडिया.
आणि हे काय उभं केले पट्टे कसले?
त्या पट्ट्या आहे त्या नाही का, माईचं फर्निचर चालू होतं तेव्हा मग मी 4 पट्ट्या आणल्या होत्या.
हा हा हा
तेव्हा मी गणपती बसवायचा होता ना, पण मग त्या पट्ट्यांचा यूजच नाही केला.
हा हा.
मग ते तशाच होत्या, मग त्याच्या पट्ट्यांचा यूज केला आता.
आणि खाली काय ते बादल्या?
बदल्या नाही, ते कुंड्या नाही भेटते का दुकानात?
हा
ते कुंड्या आहे, त्याला रॅप करून टाकले म्हणजे कळत नाही काय आहे नेमकी.
बस नाही का?
हा, तेच ना.
बस आण ना, आणू आणू आज.
बस शांत जाई ना दुसरा दात तोडून मग
हा ना,
अजून एक दात करायचं राहिले.
पप्पा काय म्हणायचे काय?
इथं सांगन करून मग. आता आहे ना सपना मावशी चहा टाकणार येतो.
मग तू कस काय बाबाला मला का बरं नाही?
ते मी टाकून आले होते, तिने फक्त उकळून आणलंय. येतो सगळं चहा, अख्ख्या कुटुंबाचा चहा करते ती.
तू शाळेत जाते
5 मिनिटं सुद्धा बसून दिलं नाही, लगेच निघाले.
त्या इकडे गाडी
नाही, आम्ही परत येणार आहे.
हा चाय नाही आता ते
नाही पप्पा.
परत नाही आता तसंच.
का बर?
अयो
आता काय येण जाय करण्यापेक्षा आता 3 वाजल्याची
हा ना,
आपण बरोबर
व्यवस्था 3 वाजले, चाल लवकर, ते वाट पाहते.
हा, आधी ना तिकडे जाऊन या.
चला आता आम्ही ना आधी मोबाईल पाहून येतो आणि किती वेळ लागतो पाहतो मग येतो.
मग किती वेळ लागतो मग ते?
पप्पाला घेऊन येतो.
वेळ काय नाही लागायचं, ते पाहतील आणि ठेवून घेतील.
मग ठेवून नाही घेतली, लगेच देते.
लगेच नाही देते.
पाहू ना आता काय करतोय.
बर बर, लगेच दिल्यावर मग तुम्ही पूजाला येणार आहे का नाही?
जायला ना, चाल लवकर, आहे का?
पाहतो ना, करतो फोन कर.
बर बर, फोन करेन संध्याकाळी. काय म्हणे पप्पा?
चल मग ताई.
Bye bye. आता सपनासाठी ना पाची पकवान केलंय.
काय झाली, मी वडापाव घेऊन दिले, पाव वडे ब्रेड वडे.
आपल्यासाठी तेच पाची पकवान असतं.
मग
सगळ्यात जास्त फेवरेट आमचे वडापाव असत्या, पाववडे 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 जास्त आवडते.
वडापाव घेऊन पाववडे.
आणि आमच्या पप्पाला दातामुळं खाता येतंय का नाही काय माहिती.
तरी खायची हौस पाय पप्पाला.
पप्पाला म्हणलं होतं डाळीची खिचडी करू, पप्पा म्हणे.
पप्पाला वडे आवडते, पप्पा सोडीन वडा.
आणि पप्पा सगळं चांगले पाहिजे ना.
चावलं काय, चावलं तर पाहिजे ना. एका दातात ते एका दातात काय?
करू का एवढे टायमात तर शिजली असती 2 मिनिटात.
हा.
जेवायचे ना मग पण, पण वासनाच नाही आज.
एक दातावर काय होतं?
मग चालते पुढे.
हा, ते मगाच काय जेवता जेवता पोर उठून गेली मोबाईलसाठी. दुसरं काही काम असतं तर, हा दुसरं काही काम असतं तर बोलले
काय झालं ना, टाइम नव्हता बाई.
आमच्या पुढे जाऊन उभी होती ते.
असते.
काय झालं ना, टाइम नव्हता म्हणून मग पटकन टाकून आलो.
ते ऑफिसला गेले ना. तर आता सपनांचे निघाले आणि मॅडम पाहते बिल. मोबाईलला किती खर्च आला?
मोबाईल डिस्प्ले तुटला फुटला, पाण्यामध्ये पडल्यास वॉरंटी नाही. दिलेल्या कामाशिवाय दुसऱ्या प्रॉब्लेमला दुकान जबाबदार राहणार नाही.
कायची वॉरंटी मग अशी? चला, आमच्या पप्पांना लई घाई झाली आहे.
विचारून घ्यावं लागणार.
वॉरंटी आहे ना.
म्हणलं
पप्पाची शुगर चेक केली का पप्पा?
हा मग नॉर्मल आहे,
आहे ना, 180.
नॉर्मल आहे का?
म्हणजे 40 वाढली फक्त.
चार दाढ काढल्यामुळं चार सुजला काय?
40 वाढली नाही, 280 होती, 280 180 वर आली.
6:30 वाजता येणार.
दादा पण 6 वाजता येईल. तर आता सपना निघाली आहे.
नातू आज जीव गुतलाय कावाचा पप्पाचा, नातू कधी येईन?
हा मग नातू घरी ना. सपना निघाली आहे आणि ना एवढी भामटी बहीण आहे, पोराला घरी ठेवून आली.
हा नाही थांबणार होते इकडं.
तिला वाटलं इथं
तसं नाही, आता तुम्ही सांगा, एवढा थंडी गाठ्याचं वाऱ्याचं गाडीवर त्याला कसं काय आणणार?
हा बर बर, पण पूजाला नक्की या बर का वेळ भेटल्यावर.
येऊ. ओके मॅम, चलो अभी हम निकलते हैं, आप भी आ जाओ इधर.
हा, ही माई लाडाची बहीण आहे एकटी, हीच आता एवढ्यात येते जाते.
हा
जग मारला बर का, नाही तर त्या दोघी रुटीन.
जे जास्त येतं ना ते लाडाचं होतं असं राहतं, त्याच्यामुळे सारखं येत राहायचं बहिणींना, सारखे गरके घालायचे.
हा सारखे आता प्रिया
समोरचं कंटाळायला पाहिजे, समोरचं म्हणला पाहिजे बिनबुलाय.
बहिणी नाही म्हणते अशा कधीच, बहिणी कधीच नाही म्हणते.
मेहमान नाहीचे म्हणा, आम्ही बहीण बहीण.
बहिणी बहिणी मेहमान नसत्या. आपण तास तास दोन दोन तास फोनवर बोलवतो तर घरी आल्यावर तर किती मजा आहे.
हा ना, आम्हाला दिवसातून आमचे 7-8 फोन होत असतील घरी राहून.
कशी आता ही स्टाईल आहे का? मग त्याला काय होतं?
चलो ताईया मैया, बाय बाय.
चला
लहान पोरी गळ्याचे करून टाकत्या.
मी टाकू का मग?
लहान पोरी ग,
मी लहानच होते ना.
मी तर गाडीवर बसल्या तशीच टांग येते.
अयो स्टोल राहिला, स्टोल घे.
स्टॉल घ्या मॅडम.
स्टॉल त्याला इंटरनॅशनल घेतला का?
इंटरनॅशनल बाई, डीमार्ट मध्ये आहे, तुला सांगते केवढाच आहे तो. 400 रुपयाला भेटलाय. चव नाही
हे 400 रुपयाचा स्टॉल.
उगाच इमर्जन्सी होती म्हणून.
तुला सांग का, मा 80 रुपयाचा याच्यापेक्षा भारी दिसत.
बाहेर गेले पाहिजे. काही माहित नव्हतं ना, मग डीमार्ट मध्ये घेतलेला आहे. आणि इमर्जन्सी होती, जायचं
नाही, त्याला क्वालिटी फक्त कलर नाही.
कलर बाकीचं जर पाहिले असते ना, तो म्हणले असते काय स्टोल आहे का?
हा ना.